एकदम जबरदस्त. साधं पाणीपुरी म्हणलं की तोंडाला पाणी सुटायला लागतं. मग त्या त्या पाणीपुरीचं तिखट पाणी जास्त चटपटीत असेल तर मग काय विचारायलाच नको.
त्यामुळे घरच्या घरी 1 लिटरच्या प्रमाणात तिखट पाणी व आंबट गोड चटणी आणि ragda कसा बनवायचा आणि रस्त्यावरील गाड्यावर असं काय वापरतात आणि बनवण्याची पद्धत कशी असते ह्या सर्व गोष्टी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदर आपण चिंच भिजवायला ठेवू. तर इथं मी वजनी 50 ग्राम आणि वाटीनं म्हणलं तर साधारण अर्धी वाटी चिंच आहे.
याच्यात आपण आंबट गोड आणि तिखट पाणी असे दोन्हीही प्रकार बनवणार आहोत.
आणि चिंच लवकरात लवकर भिजावी म्हणून गरम पाणी वापरायचं. आता याला बाजूला ठेवू आणि ragda बनवण्यासाठी इथं मी हे अर्धी वाटी गावरान काळे चणे 1 तास अगोदर गरम पाण्यात भिजायला ठेवलं होतं. याऐवजी तुम्ही पांढरे वाटाणे सुद्धा वापरू शकता, पण वाटाण्याच्या तुलनेत चण्याचा ragda जास्त चविष्ट आणि भिजायला व शिजायला पण कमी वेळ लागतो. त्यामुळे तासभर भिजवून असं कुकरला लावा आणि सोबत एक मध्यम आकाराचा बटाटा पण टाका. आता साधारण अर्धा लहान चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून चणा आणि बटाटा बुडेल इतपत पाणी टाकायचं. आता आपण कुकरचं झाकण लावू आणि गॅसवर ठेवून मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्या होण्याची वाट पाहू. तोपर्यंत आपण तिखट पाण्याची तयारी करूया. तर त्यासाठी ताजा आणि हिरवागार देठासह 1 वाटी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याच वाटीने अर्धी वाटी ताजा पुदिना टाकायचा. यामुळे काय होतं, पाण्याला पण मस्त कलर येतो. आता 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं टाकू. पुढे जाऊन पण आपण आलं लसण वापरणार आहोत. आता टाकायचं आहे हिरवी मिरची. इथं मात्र तुम्हाला तिखट कसं आवडतं त्या हिशोबाने हिरवी मिरची घ्या. इथं मी कमी तिखटवाल्या 5 मिरच्या वापरले. मग नंतर चवीपुरतं मीठ आणि वाटण्यासाठी गरजेनुसार पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे. हे पहा, असं मऊ पेस्ट बनवायचं. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि आंबट गोड चटणी बनवायला घेऊ. तर इकडं आपली चिंच मस्त नरम झाली आहे. लक्षात असू द्या की चिंच व्यवस्थित भिजली असेल तरच चिंचेचा पल्प चांगला निघतो. त्यामुळे व्यवस्थित भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून सोबत थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटून डायरेक्ट एखाद्या चाळणीत काढायचं आहे, कारण की आपण याला गाळून घेणार आहोत. यामुळे काय होतं, याच्यात जो चोथा आणि चिंचेचे लहान लहान पार्टिकल असतात ते पण निघून जातात. त्यामुळे असं चमचा फिरवत गाळायचं आणि अधूनमधून 2 ते 3 चमचे पाणी टाकत गाळून घ्यायचं आहे.
हे पहा, चाळल्यानंतर असा चोथा निघतो. आता आपण तिखट पाण्यासाठी याच्यातलं काही पल्प काढून बाजूला ठेवू. तर 1 लिटरच्या पाण्यासाठी चमच्याने म्हणला तर जवळपास 3 चमचे आणि कपाच्या हिशोबाने अर्धा पाव कप काढून बाजूला ठेवायचं आणि उरलेल्या मिश्रणाची आपण आंबट गोड चटणी बनवून घेऊ. आता पॅनला गॅसवर ठेवून त्यात पाव कप किसलेलं गूळ आणि पाव कप पाणी टाकायचं. मग नंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवून गूळ वितळेपर्यंत चमचा चालवायचा आहे. तर ही आंबट गोड चटणी थोडीफार पातळ किंवा घट्ट झाली तरी काही हरकत नाही. आता यात टाकायचं आहे अर्धा लहान चमचा मिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकून चवीपुरतं काळं मीठ टाका आणि 1 ते 2 छान उकळी येईपर्यंत या चटणीला शिजवून घ्यायचं आहे. तर ही चटणी थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते, त्यामुळे 2 चमचे जास्तीचं पाणी वापरा. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की आपली चटणी छान उकळायला लागली आहे. तर आता गॅस बंद करून चटणीला काढून बाजूला ठेवू आणि पाहू की चणे शिजले आहे की नाही. तर कुकरच्या शिट्या झाल्यानंतर मी याची हवा काढून घेतलंय आणि आता झाकण काढून पाहू की चणे व्यवस्थित शिजले आहेत की नाही. थोडेफार पण कच्चे राहायला नको. हे पहा, मस्त मऊ झाले आहे. आता याला गॅसवरचं काढून आपण रगडा बनवूया. तर त्यासाठी याच्यात बारीक चिरलेला एक कांदा टाकून याला आपण मॅशरने कुस्करून घेऊ. तसं रगड्यामध्ये जास्त सामान पडत नाही आणि रस्त्यावरील पाणीपुरीच्या गाड्यावर रगड्यात बरेच जण कांदा टाकत नसतात, पण आपण घरी बनवतोय त्यामुळे कांदा अवश्य वापरा, त्यामुळे चवीत फरक पडतो आणि ragda जास्त मऊ करायचा नाही, असं दाणेदार असावा. तर इथं आपला ragda तयार आहे. आता एका भांड्यात 1 लिटर पाणी घेऊ आणि त्यात काढून ठेवलेलं चिंचेचं पल्प टाकू.
पाणीपुरीतला हा महत्त्वाचा पार्ट आहे. एखाद्या वेळी तुमचा ragda किंवा आंबट गोड चटणीच्या चवीत फरक पडला तरीही हे पाणी त्याची चव बॅलेन्स करतो.
त्यामुळे व्हिडिओ पुढे पुढे करत नका पाहू, पाणी व्यवस्थित बनायला हवं. तर चिंचेचा पल्प टाकल्यानंतर आपण जे अगोदर तिखट पाण्याचं वाटण बनवलं होतं ते पण याच्यात टाकून घेऊ. तर इथं आपलं तिखट पाण्याचं वाटण अचूक बनलंय आणि त्यात आपण जे कोथिंबीर, पुदिना वगैरे ताजे वापरल्यामुळे कलर पण एक नंबर आलाय आणि रस्त्यावरील पाणीपुरीच्या पाण्यापेक्षा जास्त सुंदर पाणी दिसत आहे. तर चला मग आता यात काही कोरडे मसाले टाकू. तर सुरुवातीला चवीपुरतं काळं मीठ आणि नंतर अर्धा चमचा भाजलेली जिरं पूड व चिमूटभर दालचिनी पावडर टाका आणि त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला व अर्धा लहान चमचा गरम मसाला आणि अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकून असं वाटलेलं आलं लसण व हिरवी मिरचीची पेस्ट अवश्य टाका. गाड्यावर पण टाकतात, त्यामुळे चवीत फरक पडतो. तर मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून एकदा टेस्ट करून अवश्य पहा, कारण की तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट, मीठ व मसाले तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता.
आता शेवटी म्हणजे की पाणी पूर्ण तयार झाल्यानंतर त्यात बारीक चिरलेला थोडा कांदा व चिरलेली थोडी कोथिंबीर टाकू. आणि हो, तुमच्या पाण्याला आंबटपणा कमी आला असेल तर थोडंसं निंबूसत्व किंवा लिंबाचा रस टाकू शकता. आता यात 2 ते 3 लिंबाचे काप आणि थोडीशी खारी बुंदी टाकू. यामुळे पाण्याला अगदी गाड्यावरच्या पाण्यासारखा लुक येतो. तर इथं आपलं हे पाणीपुरीचं चटपटीत पाणी तयार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काळ्या चण्यापासून रगडा व आंबट गोड चटणी आणि पाणी असे 3 प्रकार बनवून दाखवले आहेत. राहिला प्रश्न तो पुरीचा, तर अगोदरच आपल्या चॅनलवर गहू पिठाचा वापर करून पुरी कशी बनवायची तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व वरती आय बटनवर दिलेली आहे, तुम्ही हवं तर तिथून पाहू शकता. तर आजचा हा पाणीपुरीच्या पाण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.